या योजनेमध्ये एकही रुपये पेशंटकडून घ्यायचा नाही आहे. अगदी त्यांना घरी पोहोचवण्यापर्यंत आणि तिथपर्यंतच्या जेवणाची सुद्धा व्यवस्थाही हॉस्पिटलनं करायची आहे. त्याबद्दल त्यांनी ॲग्रीमेंटमध्ये आम्हाला स्पष्ट तशा सूचना दिलेल्या असतात. त्या राज्यातल्या तक्रारीबद्दल त्या त्या संबंधित हॉस्पिटलना सूचना दिलेत, नोटीस दिलेत आणि जर अगदीच चुकीचं असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली. नाही, असं काहीच नाही आहे. सगळ्याच ठिकाणी फक्त शासनाच्या यंत्रणेनं राईट मॉनिटरिंग केलं की आपोआप सगळ्या गोष्टी घडतील. आपण बघितलं असेल तर गेल्या 5 वर्षांमध्ये 1007 अशा पद्धतीच्या तक्रारी होत्या की आता मोबाईल ॲपवरती आम्ही बेडची उपलब्धता कुठल्याही कॉमन माणसाला तिथं जर का त्या हॉस्पिटलमध्ये तक्रार झाली किंवा त्याला जर का त्याच्यामध्ये कंप्लेंट रजिस्टर ज्याला म्हणतोय ते ऑनलाईन कंप्लेंट रजिस्टर होईल की ज्याच्या माध्यमातून त्या मोबाईल ॲपमध्ये एका बाजूला सगळ्या सुविधा उपलब्ध होण्यापासून जर चूक होत असेल तर त्याला कंप्लेंट सुद्धा आमच्याकडे नोंदवता येईल. फुले आरोग्यदायी योजनेमध्ये जे काही नवीन सुधारणा करणं, नवीन वेगळ्या पद्धतीच्या अधिक चांगल्या पद्धतीने लोकांना सुविधा देणे यासाठी <clears throat> बरेचसे निर्णय यापूर्वी आम्ही घेतलेत आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू आहे. जसं की आपण बघितलं राज्यभरामध्ये ज्याचं स्वागत झालं ते 1 लाखापर्यंत त्या अपघातानंतर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी जी काय आर्थिक मदत आहे त्याच्याबद्दलचा सुद्धा GR आता निर्गमित होईल आणि त्याचबरोबर 5 लाखापर्यंत जे काय पॅकेज आहे पॅकेजमध्ये सुधारणा करणं आणि 5 लाखापर्यंत आजारांची सुद्धा बऱ्याचशा हॉस्पिटलची तक्रार होती की त्याच्यामध्ये पॅकेजमध्ये आर्थिक वाढ झाली पाहिजे म्हणून आणि त्याबद्दल सुद्धा आयुक्तांना सूचना दिल्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली 1 महिन्यामध्ये त्यांच्या बैठकीमध्ये सगळ्या स्टेक होल्डर्सना घेऊन, विशेषतः सगळे एक्सपर्ट्स जे असतील त्यांना बरोबर घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने ते आम्हाला प्रस्ताव देतील आणि त्याला सुद्धा आपण मान्यता देतोय. महात्मा फुले आरोग्यदायी योजना ही सर्वसामान्य लोकांच्यासाठी अत्यंत आवश्यक, महत्त्वपूर्ण आणि भविष्यात सुद्धा प्रत्येक माणसानं पटदिशी जर कुठं जावं तर महात्मा फुले आरोग्यदायी योजनेच्या हॉस्पिटलमध्ये जावं अशा पद्धतीची शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमध्ये एकही रुपये पेशंटकडून घ्यायचा नाही आहे. अगदी त्यांना घरी पोहोचवण्यापर्यंत आणि तिथपर्यंतच्या जेवणाची सुद्धा व्यवस्थाही हॉस्पिटलनं करायची आहे. त्याबद्दल त्यांनी ॲग्रीमेंटमध्ये आम्हाला स्पष्ट तशा सूचना दिलेल्या असतात. दुर्दैवानं असे काही प्रकार निदर्शनास आले की ज्याच्यामध्ये अशा पद्धतीनं आर्थिक परत आणखीन त्याच्याकडून अधिक आर्थिक निधी किंवा आर्थिक पैशाची मागणी केलेली असते, हे चुकीचं आहे. अशा पद्धतीच्या काही तक्रारी राज्यात आल्या होत्या. त्या राज्यात आलेल्या तक्रारीबद्दल त्या त्या संबंधित हॉस्पिटलना सूचना दिलेत, नोटीस दिलेत आणि जर अगदीच चुकीचं असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली आहे.
तर
नाही, आता हा बैठकीमध्ये निर्णय झाला, त्याच्यामध्ये एकूण सगळे जे काही ग्रीव्हन्स होते त्या ग्रीव्हन्समधला एकूण वास्तविकता <clears throat> त्या हॉस्पिटलना आपण वेळ दिला, त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलं आणि त्याच्यानंतर मला प्रत्यक्ष संपूर्ण आकडा नाही माहिती, परंतु जे चुकीचे असतील अशा लोकांवरती योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई शासनाच्या वतीने केली.
खरं तर पुण्याच्या सगळ्या त्या प्रकरणी या सगळ्या
नाही, असं काहीच नाही आहे. सगळ्याच ठिकाणी फक्त शासनाच्या यंत्रणेनं राईट मॉनिटरिंग केलं की आपोआप सगळ्या गोष्टी घडतील. आपण बघितलं असेल तर गेल्या 5 वर्षांमध्ये 1007 अशा पद्धतीच्या तक्रारी होत्या मी मंत्री झाल्यानंतर जो काय मी रिव्ह्यू घेतला त्या रिव्ह्यूमध्ये आमच्या असं लक्षात आलं की अशा पद्धतीचं काम चुकीचं होत असेल तर ते चुकीचं आहे. शेवटी आम्ही लोकांच्यासाठी आहोत. ही हॉस्पिटल जी एम्पॅनलमेंट केलेत आम्ही ती लोकांना योग्य सेवा देण्यासाठी आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या कारवाई होऊ नयेत किंवा अशा पद्धतीची चुकीची आर्थिक लोकांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही आता ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यात. विशेषतः मला आणखीन एक आपल्या माध्यमातून सांगावं असं वाटतं की आता मोबाईल ॲपवरती आम्ही बेडची उपलब्धता कुठल्याही कॉमन माणसाला तिथं जर का त्या हॉस्पिटलमध्ये तक्रार झाली किंवा त्याला जर का त्याच्यामध्ये कंप्लेंट रजिस्टर ज्याला म्हणतोय ते ऑनलाईन कंप्लेंट रजिस्टर होईल की ज्याच्या माध्यमातून त्या मोबाईल ॲपमध्ये एका बाजूला सगळ्या सुविधा उपलब्ध होण्यापासून जर चूक होत असेल तर त्याला कंप्लेंटसुद्धा आमच्याकडे नोंदवता येईल. यापूर्वी असं व्हायचं की ती कंप्लेंट तिथल्या स्थानिक कोऑर्डिनेटरकडे जायची, कोऑर्डिनेटरनं ती TPAकडे द्यायची आणि TPAनं मग शासनाच्या स्तरावरती आमच्याकडे रिव्ह्यूला आली तर ठीक, असं होणार नाही. कुठलाही कॉमन माणूस आता अशा पद्धतीनं जर काही कामकाजामध्ये चुकीचं गैरवर्तन दिसलं तर तात्काळ त्याच्याबद्दलची तक्रार ऑनलाईन करेल आणि मोबाईल ॲपद्वारे आलेल्या प्रत्येक तक्रारीचं निरसन करण्याची जबाबदारी आमच्या यंत्रणेची आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.